नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, लक्ष्मीपूजन आता होत आहे. गायत्री बघा लक्ष्मीपूजन करते मित्रांनो. अशा प्रकारे बघा सजवलंय मित्रांनो. मूर्ती तर भेटली नाही मित्रांनो, त्यासाठी फोटो आणलाय. फोटो आणला काय नाही, आपली मूर्ती आणली काय, लक्ष्मी एकच असते मित्रांनो. त्यासाठी आता झाडूला बघा पूजा वगैरे करते गायत्री. आणि त्रिशू तिकडे बसले. हाय का त्रिशू? हाय. तेव्हा ते पे काय झालं? बाप्पासाठी मोदक बनवते. अच्छा, हाय कर सर्वांना. तेव्हा गायत्री पूजा चालू केली मित्रांनो. आता म्हणजे सगळ्यांच्याच घरी पूजा, काहीतरी 7, 7:30चा टायमिंग होता मित्रांनो पूजेचा, तर आपले 7:15 झालेत आता. तर गायत्री तर पूजा वगैरे करते मित्रांनो. तर हे बघा, आपण तर म्हणजे आयुष्यामध्ये आल्यानंतर मूर्तींची तर पूजा आपण करतच राहणार मित्रांनो. आपली घरची लक्ष्मी जी असते ना, जी आपली बायको असते मित्रांनो, ती कशी खुश राहील आयुष्यामध्ये याकडे सगळ्यांनी लक्ष द्या मित्रांनो. कारण की तिच्यामुळेच आज घर आपलं चालत असतं आणि तीच सर्व काही असते आपल्या घरामुळे. म्हणून आपले आईवडील, आपली बायको कशी खुश राहील, कशी आनंदित राहील याकडे लक्ष द्या मित्रांनो. कारण की काय आयुष्यामध्ये ना म्हणजे 100 वर्ष आयुष्य आहे मित्रांनो, बरोबर की नाही? त्याच्यामध्ये थोडंफार म्हणजे आनंदित राहणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तेव्हा गायत्री आता पाय वगैरे पडून घेते. ते बघा त्रिशू तिकडे ते पेढे खाते. <laughs> गायत्री तू पूजा करून घे, मग मी पाय वगैरे पडेल. हा, मी पूजा करून घेईल मग. ते बघा ते पण त्रिशू पण पूजा पडते, सॉरी पाय पडते ती पण. त्रिशू तू पण पाया पड, व्यवस्थित पाया पडून घे तू पण. हा, गुड गर्ल. हे बघा मित्रांनो, संस्कार म्हणजे आपल्याला आपल्या पोरांना आपण संस्कार कसे देणार ते याच्यावरती खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. म्हणजे बघा ते मोठे मोठे झाल्यावरती ते त्यांच्या पद्धतीने ते जीवन जगणारच आहेत, पण मोठे होईपर्यंत संस्कार देणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. की मला थांबा मित्रांनो, कुंकू लावते काहीतरी.
थांब अजून थोडंसं.
चला त्रिशूला आपण लावून दे कुंकू. व्यवस्थित बस, मांडी घालून बस त्रिशू.
आता बघ, माझ्याकडे बघ.
मांडी घालून बस. हा, अशा बसायच्या. तर तेच मित्रांनो, फुल एन्जॉय करा मित्रांनो. दिवाळीचे आता 3 दिवस आहेत आपलं, उद्याचे आणि परवाच्या दिवशी भाऊबीज आहे मित्रांनो. तर जेवढे पण आपले मित्रपरिवार जेवढे पण गावी गेले असतील तर त्यांनी फुल एन्जॉय करा मित्रांनो. कारण की आपल्याला काही कंपनीमध्ये नेहमी कामच करायचं असतं. तर गावी जर गेले तर तुम्ही फुल एन्जॉय करा मित्रांनो, काही टेन्शन नाही. थांबा, आपण स्वामींना आपण ते अगरबत्ती वगैरे करते. हा ना, हार ठीक आहे ना, उद्या सकाळी गेलो ना मार्केटला तेव्हा हार घेऊन येतो मी.
आता गरमी गरमी गरमीच तेवढं होते ना गायत्री, आता काय करणार. ठीक आहे, तो पूजा वगैरे करा. आता तुम्हाला ते चाड पण दाखवतो. त्रिशू, किती किती मिठाई खाते तू? खोकला येतो ना तुला? हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे सगळ्यांनी आशीर्वाद घेऊन घ्या मित्रांनो. मी तर लक्ष्मी चरणी हीच प्रार्थना करेल, जेवढे पण माझे सबस्क्रायबर असतील ना त्यांना सुखात ठेवा आई. आणि भरपूर काय झालं? मम्मी काय, मम्मी मिठाई घेते? अरे यार, तुला नाही देत मिठाई? मम्मीच घेते. हा थांब मग. तू किती खाल्ली मिठाई?
ती मम्मी खाल्ली.
मम्मीने खाल्ली, तू नाही खाल्ली. पाया पडलास का तू?
एक बापाने खाल्ली.
एक बाप्पाने खाल्ली.
हा.
अच्छा.
एक सगळी खाल्ली.
कोणी दिलं बाप्पाला? कोणी दिलं?
मी दिलं.
तू दिलं?
हा.
अच्छा, खाल्लं का बाप्पाने?
हा.
हा, ते बघा लक्ष्मी देवीने मिठाई खाल्ली म्हणे, अशी त्रिशू सांगते. दिलं हे? हा चालेल चालेल. पाया पडला ना तू?
हा, हे सगळं तुला.
हा.
हे बघ.
हो चालेल. बॉक्स राहू दे ना तिथं.
नाही.
नाही, आता देवबाप्पाला द्यायचेत ना मिठाई आपल्याला.
सुंदर आहे.
ठेवून देऊ? हा थांब ना, मग नंतर ठेवतो ना. आधी देवबाप्पा खाईल मग ठेवेल ना तिथं. तेव्हा का मित्रांनो, तिकडे मस्त शंकरपाळ्या, आपलं करंजा, ते चिवडा वगैरे बनवला आहे. परत इथं त्या गहू, आपलं काय धना, अख्खा धना बोलतात ते, बाजरी, हे सगळे ठेवले तिथं. ते पैसे वगैरे ठेवले लक्ष्मीच्या जवळ. आणि परत आपली डाळ भात आणि ते शिरा वगैरे बनवलं होतं. झाडूची पण पूजा केली मित्रांनो. जी आपली परंपरा असते ती सगळी म्हणजे गायत्रीने केली मित्रांनो. सर्व आज सगळ्यांच्याच घरामध्ये पूजा असणार, विशेष नाही त्याच्याबद्दल. तुम्हाला आमची चाड पण दाखवतो. काय लक्ष्मीचे पावलं दिदाचे? हा, काढले असते तर बरं होईल. हा त्रिशू, हा पाणी कर ना, ते कुंकूचं पाणी कर ना. काय पाहिजे तुला?
मी असं पाय पडते.
असे पाया पडते? हा हा थांब. नाही नाही, तुझ्या आम्ही पाया पडणार. हा हा थांब. चला मित्रांनो, तुम्हाला आमची चाळ दाखवतो. ते बघा कुठल्या प्रकारे सजलेली आहे. आता दिवाळीचा टाइम आहे तर ते बघा सगळी पूजा वगैरे चालूच आहे सगळीकडे. हे बघा गायत्रीने मस्त रांगोळी काढली इकडं. ही गायत्रीने रांगोळी काढली. इकडे ते आकाशकंदील वगैरे लावलेला आहे. ते बघा सर्वांनी. बघा दीदीने रांगोळी काढली. हे बघा, मस्त रांगोळी काढली आहे मित्रांनो. इकडे पण असं हे आमचं ताईचं घर आहे इकडे. इकडे पण त्यांनी रांगोळी काढलेली. हे बघा, ही माझी मोठी बहीण आहे हा मित्रांनो. ही माझी मोठी बहीण आहे. हाय कर.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
चला, हॅपी दिवाळी सगळ्यांना. हे बघा अशी चाळ आहे मित्रांनो, ती सजवलेली. हा माझा भाचा आहे.
बाबू.
हाय कर. आणि बघा इकडे पण मस्त सजवलेलं आहे मित्रांनो. रांगोळी बघा, रांगोळी मस्त आहे. जिग्गू हाय कर. ही माझी भाची आहे मित्रांनो.
हॅलो.
हे बघा.
हॅलो मामाचा ब्लॉग.
हे बघा, इथं पण मस्त रांगोळी बनवली मित्रांनो. शुभ दिवाळी म्हणून लिहिलंय त्यांनी.
माझी रांगोळी दाखव मी.
कुठे आहे तुझी रांगोळी? माझ्या भाचीने काढली बघा मित्रांनो.
तिकडे.
कुठे आहे?
नाही, ती मी काढली ती मी.
हा, ही माझ्या मोठ्या बहिणीने काढली आहे. त्याच्यापेक्षा माझ्या भाचीने चांगली काढली मित्रांनो. हे बघा.
इन्सर्ट, माझी इन्सर्ट.
नाही नाही, इन्सर्ट हो नाही, चांगली काढली रांगोळी.
केली माझी रांगोळी चांगली की नाही बरं सांगा, कमेंट मध्ये नक्की सांगा.
नाही. चालेल चालेल, कमेंट करून सांगा मित्रांनो, कुठली रांगोळी तुम्हाला छान वाटली. हे बघा, माझी भाचीने काढली, ते बहिणीने काढली मित्रांनो. चल, बाय बाय. काय कुठं जाईल?
माझ्या मुलीची एक comment मध्ये सांगा कोणाची चांगली आहे.
हा. चालेल चालेल, चला बाय बाय. काय रे? हे बघा, मस्त रांगोळ्या काढल्यात मित्रांनो. खूपच चांगला अशा प्रकारे सजवलंय. चला, आता गायत्री काय करते ते बघू आपण. पावसाला पण सुरुवात झाली आहे मित्रांनो. हे बघा, इकडे पाऊस पण येतोय. आज लक्ष्मी पूजन आहे आणि पावसाला सुरुवात झाली. काय झालं त्रिशू? हे बघा, इथं म्हणजे त्रिशूची आम्ही पूजा वगैरे करून घेतो मित्रांनो. तिचे ते लक्ष्मीचे पाऊल असतात ना, ते आता इथं घरामध्ये म्हणजे असे उमटणार आहेत मित्रांनो. आता त्रिशूला तिथं चालायला लावणार आहेत, कारण की तीच आमची घरची लक्ष्मी आहे मित्रांनो. आज मुलगी आहे म्हणून आज आम्ही आहेत, कारण की ती आज जशी जन्माला आली ना मित्रांनो, तसे माझे दिवस म्हणजे एक वेगळंच वळण मिळालं मित्रांनो माझ्या जीवनाला. तर ते बघा, आता गायत्री पूजा वगैरे करते. तिला आता ते तुझ्या ना तिथं तिच्यावर उभी राहा ना गायत्री तिकडे पाठी. चला, आता ते त्रिशूला पण लक्ष्मीच्या पावलाने तिला असं चालत आणायचंय मित्रांनो इकडे. ये त्रिशू इकडं. हो हो, नाही नाही, पुढे सरकव, पुढे सरकव, पुढे सर, पुढे सरक. थांब थांब, मी ठेवतो. हा हा, बरोबर. हो हो, बरोबर. हो हो, ठेवलेत. ये इकडे बघ त्रिशू. हा, चल ये आता. ये त्रिशू इकडं. हा ये. हा, राहा उभी तिथं. Good girl.
ठेवा आता, चल पप्पाकडे.
ये इकडं.
चल, चालत जा पप्पाकडे.
ये इकडं.
जा, चालत जा, जा.
ये इकडं, ये. ये इकडं, ये इकडं. ये बाई, इथं पाया पड हं. देवबापाच्या पाया पड. हा, ये इथं देवबापाच्या पाया पड. हा, ये इथं बस, इथं बसून पाया पड. हा, हे बघा मित्रांनो, ही आता बसून पाया पडते. हा, गुड गर्ल. जवळ बस, जवळ बस, तिथं जवळ बस. हा, बस, पाया पड आता. हा, अशा डोळे बंद कर. हा, अशा. Good girl. चला मित्रांनो, हे बघा, लक्ष्मीचे पावलं आमच्या घरामध्ये आलेत मित्रांनो. हे बघा. थांब त्रिशू, साईडने जिगू. हे बघा मित्रांनो, लक्ष्मीचे पावलं माझ्या घरी आलेत. ही त्रिशू आमच्यासाठी लक्ष्मीचे आहे मित्रांनो.
चला.
त्रिशू, झालं का गायत्री? काय आलं?
चिकूचे उमटवते ना आता.
काय?
तिकडे चिकूचे उमटवते ना.
कुठं? तिकडं? हा, चालेल ना. कुठं, ताईच्या घरी का? चल ना, मला पूजा करायची होती ना गायत्री.
पूजा करताय?
मग पूजा करतायत ना. तुला बघ किती काम आला गायत्री. <laughs> थांब ना, नंतर जा ना तिकडं.
थांबा ना चिकू.
गायत्री, हे पण हे गायत्री, हे पावलं पुसायची नाही तर लवकर. आता उद्या सकाळी राहू द्यायचे ते, रात्रभर राहू द्या. आता काय करते तू आता?
तुम्ही पूजा करताय ना?
हा, थांब ना, करतो ना मी पूजा. तेव्हा इथपर्यंत पाहायलेत बघ, हे बघ.
बसली बघा ती बरोबर.
हो.
चला घ्या, तुम्ही पूजा करा, मोबाईल मला.
तो झालं?
हा, चालेल.
ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीला पण आता तिथं ताईच्या घरी जायचं आहे. चल, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब, आपल्या सबस्क्रायबरांसाठी आशीर्वाद पण देऊन दे लक्ष्मी मातेकडनं.
माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत, माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझे ताई, त्यांना सगळ्यांना महालक्ष्मीकडनं आशीर्वाद, माझ्याकडनं पण खूप खूप प्रेम, त्यांना आशीर्वाद. सगळेजण सुखाचे राहो, सुखाची दिवाळी राहो, हीच माझी लक्ष्मीच्या प्रार्थना करते.
चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.